नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या Suyog vlogsमध्ये तुमचं स्वागत करते डेली रुटीनमध्ये. तर मित्रांनो, आज आहे तिसरा दिवस आणि कलर आहे ग्रे ग्रे कलर आहे आज. आणि आज आपण संध्याकाळी ब्लॉग करतोय, कारण की सकाळपासून काय आपला असतं तेच माहिती आहे ना तुम्हाला पण, क्लासला जाणं हे करणं, पण जिमला पण नाही गेलो आज. आज बघूया, विवेक विवेक बोलतोय की गरबा खेळ जाऊया. तर बघतो आज जायला भेटतंय की नाही गरबा खेळायला, कारण की 2 दिवस तर नाही गेलो मी, थोडा क्लाउड नव्हता. बघूया आज असेल, कारण की आज शनिवार आहे आणि आज म्हणजे बहुतेक जणांना सुट्टी असते शनिवारची. आणि उद्या तर पूर्ण असं खतरनाक असेल की पूर्ण जाम असणार उद्या, तर बघूच. आणि आपल्या इथे रस्त्यावर तर काय आहे माहीत नाही, केदारीला जाऊन बघूया आज. आधी जिमला पण जायचं आहे, बघूया दादा आल्याशिवाय जिमला आला भेटणार नाही आपल्याला. आणि आपण लोबर्ट्स आणि पोपट बिपट साफ करून झालेली आहेत आपली, तर बघू. बघा, मस्त एक लायटिंग मिटिंग केली आहे. असं खालना बघायला गेलं ना, खालना या झाडावर झुम पडते पूर्ण ना, बघा पूर्ण सगळीकडे असं लायटिंग लायटिंग केली आहे. आमची अख्खी रमाबाई ना पूर्ण लायटिंगनीच भरली आहे. खालना बघायला गेलो ना तर खालच्या एरियात ना तर भारी वाटतं. तर भेटूया नंतर गरबा खेळताना, चला. तर फायनली मित्रांनो आपण झालो रेडी. तर ड्रेसिंग बघा, कमेंट करून सांगा कसं वाटतं मी ड्रेसिंगवर. उद्या जाऊया केस कापायला. पहिली गोष्ट म्हणजे केस आपल्याला जरा चांगला दिसीन, माणसात तरी दिसीन. आता खूप केस वाढलेत, उद्या नक्की केस कापायला जायचे. आता जाऊया केदारीला, आपण बघूया केदारीमध्ये किती क्लाउड आहे आज आणि गरबा नाचूया थोडंफार, बघू चला. कोण आलाय? ए बाय, ए इथं काय करतोय, इथं काय करतोय तू? ए भाई, इथे आता असं उभा आहे. तर नमस्कार मित्रांनो, कालचा ब्लॉग आज कंटिन्यू करायचा आहे. काल एंड नाही केलेला होता ब्लॉगचा, कारण की काल नाचलो बिचलो मस्त की आणि येऊन फक्त झोपलो, जेवलो आणि लगेच झोपलो पण. आणि काल फिरायला जायचं होतं टेंभी नाक्याची ठाण्याची देवी बघायला, पण नाही गेलो. संतोष मधली पोरं गेलेली, बोललो मी त्यांना मी पण येईन, पण जेवलो आणि तसंच झोपलो. आज हा ब्लॉग कंटिन्यू करीन आजच्या दिवसाचा. आणि आज आहे देवीचा कलर ऑरेंज, ऑरेंज कलर आहे. आणि Instagramला रील सोडणार आहे आता, ती जाऊन बघा फटाफट. आणि Instagramला फॉलो करा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे Instagramची, तिकडे जाऊन फटाफट फॉलो करा सर्वांनी. आता केस कापायला आणि गाडी धुवायला जाऊया. आणि ऊन बघा काय लागते खतरनाक, एकदम घाणेरडं ऊन, काळा होण्यासारखं ऊन आहे. गाडी धुऊया जरा मस्त. हागून बिगून डोले, सीट बीट पडले. चला जाऊया, ऊन लागते बेकार यार.
तो बोला दादा से बोला. किधर है ये बाथरूम किधर है? बाजू में है क्या बाथरूम? ठीक है.
आपण आता आलो केस कापून आणि मस्त ही गाडी पण वॉश केली. मग मी जाऊन रिएक्शन बघूया. चला. कोण हा? कोण हा? हा अच्छा, ओय एक आणि अरे मित्रांनो बघू शकताय बघा कसं फॉग फॉग क्लाउड झालेला आहे. आणि इथे बघा इथे ढग आहेत. आजचा ब्लॉग इथे एंड करतोय. तर आजचा ब्लॉग खरंच खूप वेगळा गेला, कारण की कालचा ब्लॉग पण मिक्स केलाय आज, म्हणजे दोन्ही ब्लॉग मिक्स केले. आणि आपली कामं होती ती पूर्ण केली, कारण की गाडी धुवायची होती ती गाडी धुतली आणि केस कापायची होती केस कापली. कमेंट करून सांगा की केस कसं वाटते मला, सूट होतात की नाही, कमेंट करून नक्की सांगा. आणि लोबड बिबड साफ करायचे, पोपट साफ करायचा आपला. आणि वारा सुटलाय, I think पाऊस बिऊस यायची लक्षणं आहेत. आणि केदारीमध्ये जायचं आहे, तर बघूया आज ब्लॉग बनवला तर मी बनवीन उद्याचा. आणि मला फोन केलेला आहे साहिलनी की य खाली लवकर, गर्दी नाही पण नंतर वाटते गर्दी, बाकी काय नाही. आणि खूप काय झालं काल. आणि पिसं कसली आहे ती बघा, आता यांची पिसं आहेत लोबटची. तर हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.